नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रेशन कार्ड KYC केली का? अन्यथा रेशन कार्ड होणार बंद. ग्रामीण भागासह सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची मोठी बातमी. रेशन कार्ड KYC अनिवार्य, जाणून घ्या प्रक्रिया. भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत आवश्यक असलेले रेशन कार्ड आता KYC शिवाय निष्क्रिय होऊ शकते, अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. केंद्र सरकारने आणि संबंधित विभागांनी KYC प्रक्रिया अनिवार्य केली असून जर तुम्ही ठराविक वेळेत ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचे रेशन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत धान्यही मिळणार नाही. रेशन कार्डसाठी KYC आवश्यक. रेशन कार्डसाठी दर पाच वर्षांनी KYC करणे बंधनकारक असते. यामुळे अपात्र लाभार्थ्यांची छाननी होऊन खरे गरजू नागरिकांना योजनांचा लाभ मिळतो. सध्या या प्रक्रियेला अधिक गतिमान करण्यात आले असून दोन्ही पद्धतीने ऑनलाईन व ऑफलाईन KYC उपलब्ध आहे. ऑफलाईन KYC प्रक्रिया तुमच्या राहत्या गावातच रेशन दुकानदाराकडून करा पूर्ण. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानदाराला एकदा भेट द्यावी लागेल. तेव्हा सोबत घेऊन जाताना तुम्हाला आधार कार्ड दुकानदाराला द्यावं लागेल. त्याचबरोबर पी ओ एस मशीनवरून बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यावर तुमची KYC प्रक्रिया संपेल. ऑनलाईन KYC प्रक्रिया मोबाईलवर घर बसल्या तुम्ही करू शकता. त्यासाठी मेरा KYC व आधार फेस आर डी ही ॲप्स गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. ॲप ओपन करून तुमचे राज्य आणि लोकेशन निवडा. तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड व ओ टी पी टाका. त्यानंतर तुमची आधार माहिती स्क्रीनवर दिसेल. फेस ई KYC हा पर्याय निवडा. कॅमेराद्वारे चेहरा स्कॅन करून फोटो सबमिट करा. हे सर्व झाल्यावर ही प्रक्रिया पूर्ण होईल. जर तुम्ही वेळेत KYC केली नाही तर रेशन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी R V twenty two news team bureau, Nashik.